Audio Jungle. Preview.
नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news, सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी. Divya Bharat BSM न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची ठळक बातमी. आजची ठळक बातमी. सापुतारा गुजरात येथील माळेगाव घाटात वळणावर बस पलटी होऊन 5 प्रवासी मृत्युमुखी तर 45 प्रवासी जखमी. बोरगाव नाशिक. वणी बोरगाव सापुतारा राष्ट्रीय महामार्गावरील माळेगावच्या घाटात रविवारी पहाटे 4 ते 4:30 वाजेदरम्यान महाराष्ट्रामधून गुजरात राज्यात जाणारी खाजगी आराम बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने UP
खबर आहे काहीतरी लावता.
92 AT 0364 पलटी ही गाडी क्रमांक पलटी होऊन 5 प्रवासी मृत्युमुखी झाले असून 45 प्रवासी जखमी झाले आहेत. सविस्तर वृत्त असं की मध्य प्रदेश येथून चार धाम यात्रा करण्यासाठी निघालेली बस गुजरात राज्यातील माळेगावच्या घाटात पलटी झाल्याने यामध्ये रतनलाल देवराम जातव 41, बोलाराम पोसाराम कुसवा 45, गुहेबेन राजेशभाई यादव 60, बिजेंद्र बादल यादव 55, कमलेश भाई यादव 60 या सर्व रहिवासी मध्य प्रदेश येथील असून हे मृत्युमुखी पावले आहेत. बसमधील जखमी 21 प्रवासी यांना शामगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तर गंभीर जखमींना 24 आहवा येथे दाखल करण्यात आले. पुढील तपास पोलीस उपाधीक्षक सुनील पाटील हे करत असून सापुतारा माळेगाव घाट मार्गावर आज पहाटे झालेल्या भीषण अपघातात पुढील तपास पोलीस यंत्रणा करत आहेत. वारंवार होणाऱ्या या दुर्घटनेत या घाटामध्ये होणारे अपघात थांबवण्यासाठी काहीतरी प्रयत्न केले गेले पाहिजे असे प्रवाशांची मागणी आहे. अनेक वेळा हे वारंवार या ठिकाणी डोंगर कोसळणे, या ठिकाणी अपघात होणे हे प्रकार घडत आहेत. म्हणून नाशिक जिल्ह्यासह परिसरातील सुरगाणा तालुक्यातील प्रवाशांनी येथील घाटामध्ये जखमी होणाऱ्या प्रवाशांना कोणीही तत्काल मदतीला येऊ शकत नाही, कारण या ठिकाणी गाव अंतरावर असल्याने या ठिकाणी पोलीस चौकी ठेवणे आवश्यक आहे.
शामगव्हाण येथील झालेल्या या दुर्घटनेत जखमी झालेले प्रवासी चंपाबाई, शांतीबाई, बिरपाल सिंग, सुमना, गुलाबभाई, राजकुमार, सुधा वेरागी, इथरवन, गेसीबाई, चरणदास शूरसिंह, श्रीकुमार 65 वर्ष, ब्लूम मिथाइलेस, रमेश राजू बेरारी, रणवीर सिंग यादव, बाई फुलसिंग, बलतराम पाटवा वाटवा, रवीन सिंग छपना 60, कराई मोहन 50, करण सिंग, कालीबाई, अमरीभाई, कैलासबाई यादव 50, छट्टू लालचंद्र 20, क्रिश रामरे नरेश यादव 15, आशीराम राजूलाल जातव 40, विकास सुनीलभाई यादव 15, राजीराम गणेशराव 65, महेंद्रसिंग यादव 50, कैलासबाई यादव 65, दशरथ यादव 56, रामस्की भाई 56, राजकुमार फुलसिंग 34, बीजाभाई 40, बजेंद्र सिंग 60 असे प्रवाशांची नावं जखमी असून हे आहवा येथील आरोग्य रुग्णालयात दाखल असून 24 गंभीर रुग्णांवरती उपचार सुरू आहेत. पोलीस यंत्रणेने तत्काल दखल घेऊन पुढील उपचारार्थी सदर जखमींना तत्काल दाखल करण्यात आले. या घटनेबाबत अधिक माहिती देताना जिल्हा पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील म्हणाले की, सापुतारा माळेगाव घाटमार्गावर आज पहाटे भीषण अपघात झाला. या अपघातात बस दरीत कोसळली. पोलिसांना माहिती मिळताच सापुतारा पोलीस स्टेशनचे कर्मचारी, होमगार्डचे कर्मचारी आणि स्थानिक लोकांनी जखमी प्रवाशांना तातडीने मदत आणि बचाव कार्य केले. 5 मृतांमध्ये 3 पुरुष आणि 2 महिलांचा समावेश आहे, तर इतर जखमींवर उपचार सुरू आहेत. या संपूर्ण घटनेचा तपशील सापुतारा पोलिसांनी दिला आहे. बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल यांच्याकडून आलेले वृत्त.
त्या दीदीने के न्याय ऑफ થઈ ગયેલો છે એકાદ.
खबर आहे त्याचीच लावता.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.